शहाद्यात 13 वर्षीय मुलीवर विनयभंग, पॉक्सो कायद्यानुसार गुन्हा नोंद. शहादा तालुक्यातील एका स्पोर्ट क्लबमध्ये एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हा प्रकार 10 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 ते 7च्या दरम्यान एका खाजगी क्लासेस ठिकाणी घडला. या प्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार एका संस्थेत कार्यरत एका शिक्षकाने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. संबंधित मुलगी एका सांस्कृतिक उपक्रमात सहभागी होती. यावेळी पीडितेला त्रास देण्याचा प्रकार घडला. घटना घडताच पीडित मुलगी घाबरली, परंतु तिने धाडस दाखवत कुटुंबियांना घडलेल्या प्रकाराबाबत माहिती दिली. मुलीच्या कुटुंबियांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी भारतीय दंडविधानाचा कलम 354, 75 तसेच बालकांचे लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्याचा पोक्सो कलम 8 आणि 12 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. घटनेच्या तात्काळ तपासानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या घटनांवर कठोर पावले उचलण्याची मागणी केली आहे.